पद्या जास्त रग्गावला का तू? माय बापाचं जराही भेव नाही तुले, जराही भेव नाही माय बापाचं. हा जास्त जास्त डॉन बनशील का? डॉन बनशील का? हा गुंडा बनशील गुंडा का चांगला सभ्य माणूस बनशील, सज्जन माणूस बनशील?
काय झालं मुन्नी, काऊन लेकराच्या मागं भिडली? काय केलं त्यानं?
तुम्हाला तर काही माहीतच नाही राहत, पोरग काय करते काय नाही, कसं बोलते, कोणासंग काय वर्तन आहे त्याचे, तुम्हाला काहीच नाही माहीत.
काय झालं?
चांगलं नाही कोणा गावात तुम्हाला? का तुमच्या पोरानं काय करतूत केली?
नाही बुवा, मला तर कोण काही सांगितलं नाही. काऊन काय झालं, काय केलं यानं?
आम्ही स्वयंपाक करत होतो, तुम्ही गेले होते वावरात. हं? माणसं एक पंगत बसली जेवाले, पहिलीच पंगत बसली जेवाले. तर हे तुमचं काटतं हे हे वाढायला गेलं डाळ भाजी, तर कसं वाढते, घ्या भाजी घ्या भाजी, आज खाऊन घ्या उद्या नाही भेटणार, आज खाऊन घ्या उद्या नाही भेटणार, असं वाढत होतं. तर तो कांताचा तो बाबूराव खिचला, त्याने याची कॉलर गिलर पकडली वाटते. मग हे हे चुपचाप राहते काय, हे अजून अजून त्याला बोलते. आणि मग आमच्यापाशी येऊन काय म्हणते, मी म्हणतो काय झालं रे, तो बाबूराव नाही काय, तो बाबूराव माई कॉलर पकडली तिथे. पा आता तो माणूस किती वयाचा आणि हे केवढूस डिंगर, हा त्याला बाबूराव म्हणते. हाय काय याला बोलायची पद्धत?
हवे पद्या, असं बोलायला लागते काय? बोलायचं वळण नाही का? हं? शाळेत जातो ना, शाळेतले लेकरं असे बोलतेत काय? वळणशीर पद्धतशीर बोलतेत ना?
बाबा मी मजाक करत होतो, मजाक करत होतो. तर त्या काकाजीला काय गरज होती खिजाची? डायरेक्ट उठले ना माई पद माई माय अं, माई कॉलरच पकडली, मारायलाच धावले मले. मग मले नाही रागीन का? मग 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 माई बी संतापली. मग मी बी म्हणलो माय कॉलर सोडा, माय कॉलर सोडा. आता मग मग माय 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 बोललो सनकते बाबा मग. हो.
अशी मजाक हे कोणती मजाक होय जेव्हा खावाच्या टायमाले फालतू मजाक? अशी मजाक नाही करायची, कुठेही मजाक नाही करायची, आपलं पद्धतशीर राहायचं. हं
पद्या, शाळेचे लेकरं असे राहते काय? हा बोलायचं काय वळण राहते, हा वर्तणूक चांगली राहते, बोलायचं वळण शिक. हे असं नको बोलू काहीच काही. हं? चांगलं शिक. मायबाप तर वावर शेतच करून राहिले, पण तू जरासा चांगला शिक. हा साहेबासारखा असं अल्लडपणा नको करू.
या पद्या कधी असाच आहे बाबा, हॉस्टेलावर बी कधी रोज याचे पोराई संग भांडणं होते.
तू नको सफाई देऊ, तूही तशीच आहे, तू काही साजरी नाही आहे, समजली?
पहा मग अशी आहे आई बाबा. मग अं, अशी पाणी देते मग त्याला, मग तो अजून बिघडते, मला बोलू नाही देत. मग माया बी मला बी बोलत बोलू नाही देत तो.
अरे पद्या, दोन पुस्तकं वाचायला जातं तू का पोट्टाई संग भांडणं करायला जातं? हा पद्धतशीर शिकायचं असेल तर शिक, नाही तर नको शिकू, चल बापा संग वावरात होय, समजला का व कल्लीचे बाबा?
हो बरोबर आहे. पोट्ट्याची लायकी असन शिकायची तर शिकन, नाही लायकी असन तर तसाच राहीन आपल्यासारखा वावरात जाडन चांबडं. जाऊ दे.
पिंकी तुला समजत काऊन नाही हो? समजून काऊन नाही घेत तू? काऊन एवढी जिद्दपणा करतो? समजदारी बिलकुल नाही आली पण तुझ्या अंगामध्ये एवढी मोठी झाली तरी. आई तू नाही समजून घेत, तू नाही समजून घेत. आपण बसत असतो ना, किती चांगलं वाटते मस्त. तर आणायला काय होते तुला? काय एवढीच पैशाची भेटते, एवढी महाग भेटते काय तो? शंभर दीडशे रुपयाची तर भेटते.
काय काय पिंकी, मला सांग काय आणायचं आहे? मी आनंद तो मामा आहे ना, मामा आनंद काय आणायचं आहे सांग.
मामा भुलाबाई आणायची आहे मला, भुलाबाई बसवायची आहे घरी. आई नाही म्हणून राहिली.
भुलाबाई? भुलाबाई ते काय असते बोट?
अरे भुलाबाई लहान पोरी नाही बसत काय? मग एकीमेकीच्या घरी जातेत गाणे म्हणाले पाच दिवस, कोणी महिनाभरी बसवते. हे भुलाबाई ते गाणे नाही म्हणत काय? मी लहान होती तेव्हा मी नाही जाऊ काय? पोरी बारी आम्ही आपल्या घरी तर बसतो मी, एक लिंबू झेलूबाई, दोन लिंबू झेलूबाई ते.
हा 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 असं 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 भुलाबाई. हा तो आमची भुलाबाई बसवतो म्हणते का भुलाबाई? हा
हा मामा, मला आणायची आहे भुलाबाई. आई तर या वर्षी नाहीच म्हणून राहिली काहून तर. महाग बी नाही भेटत मामा जास्त, शंभर रुपयाला नाही तर दीडशे रुपयालाच भेटते. आणि आई नाही म्हणते एवढ्यासाठी.
बरं बरं ठीक आहे पिंकी, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मग भुलाबाईसाठी उद्या उद्या ना ना उद्या उद्या संध्याकाळी बसवशील ना संध्याकाळी? हा बरं, मी उद्या सकाळी जाईन आणि येता येता तुझ्यासाठी भुलाबाई घेऊन येईन. हा मस्त गाणे गिणे बोलावून घेतो गावातल्या सगळं पोरी पोरी मस्त. हा
अहो तो अरे संदीप समज आहे तिच्या नांदी नको लागू, तिच्या संग नको लागू तो.
पार्वतीबाई लेकराचं मन आहे तर काहून तू शंभर दीडशे रुपयासाठी मागं पाहतो? लेकराचं मन आहे, खुशी आहे तिची, तर काढू दे ना खुशी. आता नाही खुशी काढून तर कधी काढून ती खुशी? हा तिची खुशी
गावातच आहे, जिथं देवी बसवली होती का नाही तिथंच भुलाबाई बसून राहिलो साऱ्या जणी मिळून मिसळून. मग एकटी घरी आणून काय करण हे? हा पिंकी मागच्या वर्षी वाणी इंदिरा काकू म्हणे, इंदिरा काकू संध्याकाळी आणन आणि तिथंच म्हणायचे भुलाबाईचे गाणे आपल्या देवीच्या पाशी. भुलाबाई आणन ते संध्याकाळी, मग तिथं बसू, मग आपण बी आपल्या घरून काहीतरी बनवून नेऊ आणि तिथंच मग गाणे म्हणू. हा मागच्या वर्षी सारखं आपल्या घरी कायले आणतो अजून, मग तिथंच सगळे जाईन गाणे म्हणाले, मग आपल्या घरी कोण येईन सांगतो. आई आपल्या घरी मी गुड्डीले, मनूले, आराध्याले, यायले सगळेले बोलवून ना. हा आणू दे ना मला आपल्या घरी, मग आपल्या घरचे गाणे म्हणून मग तिथे जाऊ.
आनंद मी पिंकी बेटा, आनंद मी बाई पार्वती घेऊन येईन मी, करून घेतो गाण्यात पूजा करून गाणेच म्हणायचे आहे ना, म्हणून घे जा चार पाच जणी मिळून, मग तिथे चालले जाता.
बरं बापत घेऊन येतो आता, तू नाही ते नाही ऐकत आणि तू नाही ऐकत, भाषेसाठी तर तू करशीलच, घेऊन येतो करून घेऊ.
मग पार्वतीबाई मा भाषेसाठी सगळंच आहे, मा भाषेने फक्त तोंडातून काढलं पाहिजे मामा हे घे बाई.
पाय तूही तर तशीच आहे व कल्याणी. आता तुझे बाबा आतापर्यंत घरी होते तेव्हा नाही म्हटली जातो का काही म्हणून, त्या बाबांना नेऊन सोडलं असतं ना तुले. आता बाबा वावरात गेले आणि आता म्हणतो चालली मी. हं?
बाबाला काय त्रास देतो आई, मी जातो ना एकटी, काही भेव थोडी आहे, काही एवढं भेव नाही, मी एकटी जातो ना, आता टाइम आहे गाडीचा, जातो मी. हो आता मी दिवाळीला ये नाही, डायरेक्ट दिवाळीला. हो
बापा बापा डायरेक्ट दिवाळीले, डायरेक्ट दिवाळीले येशील काय? आता सुट्ट्या अंदामंदा सुट्ट्या नाही काय? दिवाळीच्या दिवशी येशील काय? मग घराची साफसफाई दिवाळीची आम्ही एकटीच करून काय? हं?
अगोदरच येईन नाही, पहिलेच आठ दिवस पहिले दिवाळीचे आठ दिवस पहिलेच सुट्ट्या लागते, मग वीस पंचवीस दिवसाच्या सुट्ट्या आहे मला, मी अगोदरच येऊन जाईन, करू लागतो ना सगळी साफसफाई करू लागतो, तू टेन्शन नको घेऊ.
हा बरं बापा, चाल तुला बस स्टँड पर्यंत सोडून देतो, नाही तर अजून तो बी तो पार्वतीचा भाऊ तो बी जात असते ह्या टायमाले. हा त्याच्या संग बोलत बसशील.
ते कारण आहे तुझ्या डोक्यातून आता बोलत बसशील बोलत बसशील. नाही बोलत मी त्याच्या सोबत आता, नाही बोलत. हो तेच ते तेच ते डोक्यात भरून ठेवतं. आता काढ तू ते सगळं डोक्यातून आणि एवढं लक्षात ठेव, बाबाची न तुही किंमत मी ठेवन. हा अशी मला काही वाऱ्यावर सोडली नाही मला तू तर मी अशी करेन. हो विश्वास ठेव मावर.
दसऱ्याच्या दिवशी तर बोलत होती पिंकीच्या मामासोबत, सोनं दिलं त्यानं आणि मग तायडीनं बी सोनं दिलं त्याले पिंकीच्या मामाले.
हा वा कल्याणी काय म्हणते, या पिंकीच्या मामानं सोनं दिलं तुला आणि तुला सोनं दिलं का त्याला दसऱ्याच दिवशी? हो आम्ही हायवेवर होतो नाही आणि म्हणतो बोलत नाही डोक्यातून काढ म्हणता. हा काय सांगून राहिला तो?
आई मी बाबाला विचारूनच गेली होती. मी बाबाला म्हटलं, बाबा म्हटलं मी देवीले सोनं देऊन येतो म्हटलं, तर मी देवीले सोनं द्यायला गेलती तर ते बी आलते तेव्हाच देवीले सोनं देवाले, तर मले म्हणे घ्या म्हणे सोनं. मी नाही म्हटलं, मी येऊन गेली, मी मी नाही घेतलं सोनं काही. याला काय माहित आहे, याचं लक्ष राहते काय, आता बोलत होता खेळत होता, ह्या येऊन गेली होती मी, नाही घेतलं सोनं, मी देवीला दिलं येऊन गेली. आणि तेव्हा बी मी एक म्हटलं आहे ते का माझ्या संग बोलायचं नाही, बोलत नको जात जा म्हणून म्हणलं होतं. असं थोडी.
असं कसं हो? हा तोही सोनं देवाला गेली ना तोही सोनं देवाला आला, असं कसं होते?
काय माहित आई काहून असं होते तर काय माहित. जिथं मी जातो ना तिथं ते बी येत्याच टायमाला येते, काय माहित काय का काहून काय काय तर मला काही नाही समजत. मी मग सोनं दिलं नेऊन गेली पटकन घरी.
थांब ना आता कल्याणी, आज काय जातं, आज आता भुलाबाईचे गाणे गिणे म्हणून म्हणते ना रातच्यानं तिथं, तर थांब ना आता आजच्या दिवस नको जाऊ.
नाही नाही आई आज मला जावंच लागन लागन तर मी संध्याकाळी वापस येऊन जाईन. अजून भुलाबाईचे गाणे म्हणते का तर कुठं म्हणते भुलाबाईचे गाणे, कोण म्हणते?
बाया सगळ्या गावातल्या तिथं जिथं देव देवी बसले ते का तिथं देवी भुलाबाई बसू म्हणे आणि तिथंच गाणे म्हणू म्हणे तिथं.
हा काय आई मग मी कनी आज जातो आणि संध्याकाळी पाच वाजता वापस येऊन जातो, मग उद्या लागन तर चालली जाईल. हं?
महत्वाचंच आहे का मग आज जाणं? नाही गेली तर नाही होत काय? नको जाऊ ना मग आज.
नाही आई आज महत्वाचा पाठ आहे, आज मला जावंच लागन, लागन तर येतो मी संध्याकाळी मग.
जाय मग, जातं काय तर जाय पटकन. हो बोलजो गिलजो नको कोणा संग, जाय.
नाही बोलत आई, कोणासंग नाही बोलत. बरं चालली मी.
तू रे पद्या, तू नाही जात काय? जाय ना तू धुय अंग, जाय अंग धुय आणि जाय.
ए मा आज मी लय थकलो, आज नाही जात मी, उद्या जाईन मी, आज मला आराम करू दे घरी.
काय न थकला तू, जाय नको जाऊ बापा, कर आराम कर. चाल मी बी जाऊन पाहतो तिकडे गावामध्ये, ते इंदिरा काय म्हणते काय नाही, भुलाबाई आणते काय आणते काय नाही, पैसे द्यावा लागते का काय तर पाहून येतो.
अय शांता, आजही आता सकाळीच कुठं चालली कुदत कुदत?
काय हो गोल्याचे बाबा काही बोलता, कुदत कुदत चालली का मी?
नाही मोठी चालली ना बापा, अशी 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 अशी. हा झालं नाही का आता? झालं ना आता, आता विसर्जनही झालं. आता पाय ना आता सोयाबीन सोंगाले सांग ना बाया, बाया सांगायला चालली काय? हं? आज घेऊन चाल आता बाया, सोयाबीन सोंगून घेऊ. या बाळ पाय ना कसं येतोच म्हणते.
आज आता काय मी बाया काय म्हणते काय नाही, येतो म्हणते का नाही म्हणते तर आज आता मी ते भुलाबाईचे गाणे आहे ना आज आमचे, त्याच्यासाठी जमा झाल्या तिथं देवीच्या पाशी, तर म्हणून चालले मी.
ते लहान लेकरायचं शांते, ते ते तेही आता आता त्याच्यासाठी दिवस पाडान काय आता?
लेकरानंच केलं पाहिजे का? आपण आता वय झालं म्हणून काय आज जीवनाचा आनंदच घेणं सोडून देऊ काय? वय झालं वय झालं करून हा जीवचा जीवनाचा आनंद काय असतो? ज्याच्यात आपल्याला खुशी भेटली तो जीवनाचा आनंद. हा सगळ्या बाया रातच्याने एकत्र झाल्या, हशी मजा गाणे मस्ती मस्त लागते, असं गमल्यावानी लागते, म्हणून आम्ही करतो.
पण जीवनाचा आनंद घेता घेता जीवन जगासाठी जे कार्य करणं राहते आपल्याला तेही तर करावंच लागते ना शांते. तर सोयाबीन पेरून घातली तर ते घरी तर आणाच लागन दाणे.
हो तर मी म्हणतो ना त्याईले, आता म्हणतो काही आज येतो म्हणते, नाही म्हणत काय म्हणते, तर मग तशी सांगतो तुम्हाला.
हो येईन तर चाल घेऊन दोन चार जणी सोंगून घेऊ आज.
हो हो
काय जमाई झाल्या काय हो सगळ्या जणी, मीच राहिली काय हो बापा मांग?
हो आता कालच तर गोष्ट झाली होती, तू कुठं राहिली होती मग? हं?
अहो शांताबाई दोन तर आहे माय लेकरं, पोरग न पोरगे, पण कधी नाकी नऊ आणून टाकतेत बापा. पोरीचं अलग कांड चालते आणि पोराचे अलग दंगे चालते. काय करू मी तर त्रासली दोन्ही लेक राहिले. आता गेली कल्याणी, आता तिले म्हणलं जाऊ नको आज भुलाबाईचे गाणे गिणे म्हणतेत म्हणलं, नाही जातो नाही येतो म्हणून गेली ते, ते नाही ऐके. आणि पद्याला म्हणलं तू नाही जात का रे, तो म्हणते उद्या जाईन. असं आहे हो शांताबाई मामांग, काय करू तू बरं आहे शांताबाई एकटं पोरग. हा
तसंच राहते व मुन्नी, कोणाला दुसऱ्याच बरं दिसते असं आहे. हा बरं मी काय म्हणतो मग आता आज आपण हे पहा, आज आपण फक्त भुलाबाईचे गाणेच ठेवू. हा भुलाबाईचे गाणे मी आता आताच नाही सांगत की मा घरी बी आणतो भुलाबाई म्हणून, नाही तर अजून टाच मारतीन कोणी, चुपचाप राहतो. हो ना इंदिरा बरोबर आहे ना, दो दोन्ही गोष्टी सोबत नाही होत. आज भुलाबाईचे गाणे मग भुलाबाई आणा लागन, मग भुलाबाई आणाले तू ठेल्यावर जात काय आज? मग आजही नको जाऊ ठेल्यावर, मग आता आज आता चाल भुलाबाई घे आणू. तर शांता मी काय म्हणतो, माया कायले काम पाडू मी आता, आज मी माझ्या ठेला चालू करून देतो. आणि भुलाबाई आणणं काही एवढी मोठी गोष्ट नाही आहे, दोघी तिघी जणी नाही पाहिजे त्याच्यासाठी, मीच घेऊन येतो संध्याकाळी येता येता. हा दिवसभर ठेला चालवतो, संध्याकाळी येता येता भुलाबाई घेऊन येतो. हा आणि तुम्ही बी दिवसभर काही काम करायचं असेल तर ते करून घे जा, घरचे गिरचे संगरले काम असेल ते करून घे जा, काही वावराचे असेल ते करून घे जा. मी घेऊन येतो भुलाबाई. आणि लागन तर हो एवढी तयारी करून ठेव जा भुलाबाईच्या पूजेची तयारी, आणि खिरापती गी करून ठेवून दे जा. ते तर आपण गाणे काही म्हणू नऊ वाजता, रातचे नऊ वाजता गाणे म्हणू होऊन जाते सगळं. हार गेलं फुलं गेले पहिलेच तोडून ठेव जा, मी भुलाबाई घेऊन येतो. हो गड्या बरोबर आहे ना.
बरोबर आहे इंदिरा, बरोबर बोलतो तू. एवढूशासाठी एवढूशा गोष्टीसाठी कायले दिवस मोडता सगळेच, आपापले कामाले लागून जा आज. आणि घेऊन येतो तू, घेऊन येतो इंदिरा.
मग आता अजून भुलाबाई आणायला जाऊ आणि सारा दिवसभर टाइमपास करू, त्याच्यापेक्षा काय टाइमपास करायचा? हा आपली तयारी तर मंडप गिंडप तर झालाच आहे, साफसफाई आहे, लाईट गेट बी आहे, काय आहे मग काय तयारीच काय करायची आहे? भुलाबाई आणायची आहे फक्त, ते मी घेऊन येतो येता येता. हो बरोबर आहे इंदिरा, मग आता ठीक आहे, मग चालता काय मग सोयाबीन सोंगाले मा वावरात चला, दिवसभर सोयाबीन सोंगून घेऊ.
आजच्या दिवस राहू दे ना शांताबाई, आता थकलो आहे ना. आता काल पुरे दिवसभर स्वयंपाक वाढणं उडणं हे ते, आणि आजच अजून कामाले, तर आजच्या दिवस आता घरचं करून घेऊ ना. अं, लागन तर उद्या जाऊ सोयाबीन सोंगाले, उद्या येऊ सोयाबीन सोंगाले. नाही काय बा, बरोबर आहे ना, आजच्या दिवस राहू दे ना, उद्या करून घेऊ ते सोयाबीन सोंगाचं. हो हो शांताबाई, आजच्या दिवस आराम करून घ्या हो. करून घ्या आजच्या दिवस घरच्या घरी मस्त आराम, घरचे काही कामं करून घ्या, नाही तर आरामच करा दिवसभर. आणि उद्यापासून आता लागा मग कामाले, वावराच्या आणि इच्छा आणि तिच्छा कुठच्या बी जे करत आहे ते करा मग. बरं ठीक आहे, नको या एका दिवसानं काही बिघडत नाही, उद्या चाल जा मग. हा हो हो शांताबाई, उद्या जाऊ आपण, सोंगून घेऊ तू सोयाबीन. चला मग मी चालले हा, घेऊन येतो मी ते भुलाबाई.
पैसे हो इंदिरा, पैसे किती द्यावा लागते काय वर्गणी?
नाही नाही <laughs> पैसे काय दे, भुलाबाईसाठी पैसे देता का? पैसे गिसे नाही हाय दिले शांताना, आपल्या अं, दुर्गा देवीतले उरलेले दिले शांताना, मी घेऊन येतो. हा उद्या लागन पैसे, उद्या उद्या कोजागिरीसाठी पैसे जमा करा लागन उद्या.
असं मी म्हटलं का आजही द्यावा लागते काय बा भुलाबाईसाठी? उद्या तर देऊच.
उद्याच दे जा, उद्याच दे जा. चला मग मी चालले हा.
हो जा.
मी काय म्हणतो, हेच घ्या तुम्ही, हेच मस्त लागते शंकर पार्वती गणपतीजी, हेच घ्या, हेच भुलाबाई घ्या तुम्ही पिंकीसाठी, खुसून जाईन पिंकी.
तेच घेऊ काय मग पक्क? तुम्हाला आवडली का ते? मी तुम्हाला काय म्हणते, कल्याणी म्हणू, कल्याणी म्हणू शकतो काय? हं? नाही पाहा नाही तर म्हणान का अजून काय म्हणते.
नाही नाही तसं काही नाही, आता गैरसमज होतच नाही आता. तुम्ही म्हणू शकता, कल्याणी म्हणू शकता, तशी मी लहानच आहो ना तुमच्यापेक्षा, कल्याणी म्हणू म्हणत जा तुम्ही कल्याणी मला.
Thank you Kalyani, मी एका शब्दात म्हटलं तुम्हाला, एका शब्दात तुम्ही माझ्यासोबत आले भुलाबाई घेवाले, नाही तर मला तर समजेच नाही काय कसं घ्यावा, कोणती घ्यावा, काय घ्यावा. पिंकीले म्हणून तर दिलो का हो बाई आणतो मी भुलाबाई, पण घरून निघालो तर टेन्शन मध्येच निघालो बा, कोणती घेऊ काय घेऊ कसं करू. पण बस स्टँडवर तुम्ही भेटल्या कल्याणी, अन तुमच्यासोबत बोललो मी, तुम्ही लगेच तयार झाल्या, चला मी घेऊन देतो म्हणून, तेव्हा माझं टेन्शन मोकळं झालं. बरं ठीक आहे, आता मी हे देवी घेऊन, देवी म्हणतो भुलाबाई म्हणते त्याला, नाही भुलाबाई, भुलाबाई घेऊन संध्याकाळी जाईन. तुम्ही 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 बी जाण काय संध्याकाळी, मग सोबतच जाऊ ना मग.
नाही सोबत नाही, तुम्ही तुमच्या चालले जा, मी माझी मी जाईन, मी लवकरच जाईन, मी उशिरा थोडं, तुम्ही तर उशिरा येत असता ना घरी, मी पाच वाजताच जाईन आज. आई म्हणे आज गावातही आहे ना भुलाबाईचे गाणे म्हणणे, तर येतो म्हणे, तर मग मी आज लवकर चालले जाईन, लेक्चर झालं का.
आता मी बी लवकरच येऊन जाईन मग, आजच्या दिवस लवकर सुट्टी काढून घेईन. तसंही पिंकीले लवकर द्यावं लागेल ना आपली भुलाबाई, तो चाललो जाऊ संग मगच पाच वाजता. हं?
हम्म, ठीक आहे मग घ्या मग हे हे वाली भुलाबाई घ्या. रमा ते पाय ते पाय तिथं भेटून राहिले भुलाबाई, चाल बरं घेऊन घेऊन ठेवून देऊ, मग जाता जाता अजून हाय हाय होईन आपली, हा दगदग होईन. हो इंदिराबाई घेऊन ठेवून देऊ, मग अं, ठेला बंद केला का डायरेक्ट आपलं घरी.
बरं अजय भाऊ, केवढ्याची दिली ते भुलाबाई?
कल्याणी तू तू इथं कशी काय?
काकू तुम्ही तो तो तुम्ही भुलाबाई घेऊन आला का? हा आपल्या गावात करून राहिलो ना आज आम्ही भुलाबाईचे गाणे, तर मी आले भुलाबाई घेवाले. तू तू भुलाबाई घेऊन राहिली काय? खोलीवर बसवतो काय भुलाबाई? हा नाही काकू, हे पार्वती ताईचे भाऊ बस स्टँडवरच भेटले मले, तर ते म्हणे चालला म्हणे मा संग म्हणे पिंकीसाठी भुलाबाई घेवायची आहे म्हणे, मला समजून नाही राहिलं म्हणे कशी घेऊ काय घेऊ कुठं भेटते मला माहित नाही म्हणे, तर म्हणून मी त्याच्यासोबत आली आणि त्याला घेऊन देऊन राहिली भुलाबाई पिंकीसाठी. असं काय काय संदीप <laughs> पिंकीसाठी भाषेसाठी घेतो काय भुलाबाई? हा कोणा सांगितलं? पार्वती ना?
नाही नाही बाई, पार्वतीबाई तर नाहीच म्हणे, पिंकी मागं लागली होती. आई मला पाहिजेच म्हणे भुलाबाई, चाल म्हणे बाईले म्हणे चाल म्हणे. तर मी म्हटलं मीच घेऊन येईन म्हटलं त्यासाठी भुलाबाई, तर मी घेऊन चाललो पिंकीसाठी भुलाबाई.
असं काय पिंकी जित करे असं नाही? बरं बरं ठीक आहे, ने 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 बाबा, आम्ही बी नेतो बाबा. इंदिरा काकू आईले सांगजा नको मी यायच्यासोबत बोलत होती म्हणून, नाही तर आई अजून मला कल्ला करण. हा नाही सांगत वा कल्याणी, मी नाही सांगत. मला काय तू तुझ्या आईवानी समजली काय ते गंगावानी समजली काय? नाही इच्छा गोष्टी तिथं आणि तिच्या गोष्टी साऱ्या गावात फैलो ना. नाही काकू आई न सक्त मना केली आहे का याच्यासोबत बोलत नको जात जाऊ म्हणते, पण हे चांगले बोलतात तर मग आता मग आता मैत्रीच्या हिशोबानं बोलतात ते चांगले. ते ना म्हटलं चला मला घेऊन द्या, तर मी आलीच होती तर मग त्यांनी घेऊन, तर मग काय झालं एवढ्यात काही बयकलं काय? नाही काय नाही बयकलं, पण पाय नको बायको दे म्हणजे झालं. हा ठीक आहे, नाही सांगणार मी, टेन्शन नको घेऊ. मनू गुड्डी माघारी ये जा, आज भुलाबाईचे गाणे म्हणाले, आपण भुलाबाईचे गाणे म्हणू. आणि मग आई मस्त खिरापत बनवून आज माय मामा आणून राहिले माझ्यासाठी भुलाबाई. मै आता बी आणून राहिले हो पिंकी भुलाबाई. तिथं आपली देवी बसली होती का नाही, तिथं बसून राहिलो भुलाबाई, सगळे बाया सगळे लोक येणार आहे ना. माय मामा बी आणते मग भुलाबाई, माय मामा बी आणते, माझ्या घरी बी ये जा. तुझ्या घरी येऊ का मग तिथं? तू तू तिथं नाही येशील तेव्हा मग पिंकी तू येई ना, तू तिथं नाही यायचं तुम्ही? नाही म्हणू आपण तसं करू, पहिले माघारी गाणे म्हणून घेऊ आणि मग तिथं चाललो जाऊ आपण. मी बी येऊन जाईन तिथं, माझी आई बी येऊन जाईन. हो गं तसं होते, येईन मग आम्ही तो या घरी येईन. गुड्डी चल घरी, आई बोलावते. दादा मला खेळू दे ना रे, मी खेळतो ना, तू जाय ना रे दादा, आईला सांगून दे ना तू खेळते म्हणून गुड्डी, मग येतो ना मी. नाही चाल, आई म्हणे लवकर आण म्हणे तिले घरी म्हणे, मग खेळतो उद्या. चल आता घरी, अभ्यासाला बसा लागते आपल्याला, चल. दादा खेळू दे ना रे थोडस मला, मग येतो ना मी. आईला सांग ना तू, चाल म्हणतो ना गुड्डी तुले, चाल लवकर, नाही तर मी आईला म्हणून का ते येत नाही अशी म्हणते म्हणून मी अभ्यास करत नाही अशी म्हणते असं म्हणून मी. जाय गुड्डी अभ्यास करून घे, मी बी जातो घरी आता, मी बी अभ्यास करतो आणि मग येतो लागून तर माघारी भुलाबाईचे गाणे म्हणाले. माय मामा येईन कधी भुलाबाई घेऊन तवा मी बोलावन तुले. हं? हो जातो मग मी.
पहिलेच <laughs> आज काही काम नव्हतं वाटते तुम्हाला? नाही
नाही कल्याणी, काम तर होतं, पण मला वाटलं का तुम्ही तुम्हाला ऑटो भेटन, तुम्ही म्हणे पाच वाजता जाऊ म्हणे, तर मला वाटलं का तुम्हाला ऑटो भेटन तुम्ही चालले जा, माही वाट नाही पाहणार तुम्ही, तर मग म्हणून मग मी पंधरा मिनिट पहिले चालू मी.
हम्म, पंधरा मिनिट पहिले यायची काय गरज होती तुम्हाला? गेली असती तर गेली असती मी, माझी मी गेली असती, तुमची तुम्ही गेले असते, काही फरक पडला असता काय?
नाही नाही, आता सोबत आपण गुलाबाई घेतली, सोबत जावायचं म्हटलं म्हणजे तर सोबत तर सोबत, असं आहे माल काम.
चांगलं आहे बुवा. हे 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 ऑटो उभे आहे तर मग हे जातात का? तर मग चला ना मग.
थांबा जराशा इथं, मी तिकडून विचारून येतो. हे ऑटो भरून तेव्हा जाईन, आता हे कधी भरते ना कधी नाही तर. थांबा बरं जरासं, मी तिकडून विचारून येतो, पाहून येतो मी ऑटो, मग बोलावतो मी तुम्हाला.
ठीक आहे, पाहून या मग. हे भरत तर टाइम आहे, पाहून या भरलेला भेटन तर.
हो धरता का थैली गुलाबाई ह्या याच्यात?
अं, हो द्या. हे तर जास्तच जरा मंदा मंदात होऊन राहिले, जास्तच लक्ष देऊन राहिले. आता पाच वाजता म्हटलं तर पाच वाजता येवायचं, पंधरा मिनिट पहिले येवायची काय गरज होती? <laughs> आणि आता सोबतच गेलं पाहिजे काय? हे तर उशिरा जाते गड्या, आठ नऊ वाजता यायले, आणि आज पाच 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 वाजाच्या पंधरा मिनिट पावणे पाच वाजताच आले. जास्तच करतेत गड्या, आपण बोलावतो. हम्म आदत राहते कोणा कोणाले. ठीक आहे, जाऊ दे, काय बोलायला काय होते आपल्याला. बापा बापा, त्या दिवशी एवढं झाल्यावरही काय कसे संग मंग येऊन राहिले दोघं जण. हाय पोट्टीले लाज सर, जराही लाज सर नाही आणि बोललं तर कशी तोंडाले वरपते हे बिन तिची माय बी. तो तर झाला पोरगा बारगाच आहे, आणि नाही गावचा बी नाही काय नाही, काही बी झाला तर आपल्या गावाला पाहून जाईल, हे पोट्टीची बदनामी होईल ना. पण समजून नाही राहिलं नाही ले, जाऊ दे काय करा लागते. बोलायला गेलं तर अजून ते म्हणून मले अं, मापोरीची बदनामी करते, हे पोट्टी बी म्हणून गंगा काकू काही बी म्हणते, थोडस तर बोलली संग तर आली असं तसं. जाऊ दे तिकडे, मी आता चुपचाप राहतो, अशी कुलूप लावतो आता तोंडाले. पहा आणि अंध होऊन जावा, पहा आणि अंध होऊन जावा बापा. आता आपण सांगा चांगल्यासाठी कबा सुधारलं पाहिजे, आणि त्याला वाईट वाटते मग जाऊ दे, करते त्याच्या मनानं, ज्या ज्याले जसं पटते तसं करते बापा, जाऊ दे तिकडे. संदीप आज एवढ्या लवकर? बापा आजपर्यंत तू एवढ्या लवकर आला नाही, आज तर बापा आश्चर्यच झालं, एवढ्या लवकर कसं काय आला आज? हं?
हो ना बाई, पिंकीची गुलाबाई आणायची होती ना, म्हणून आज लवकर येऊन गेलो.
मामा आणली का भुलाबाई?
हो बाई पिंकी, आणली गुलाबाई, घे.
मामा भुलाबाई आणली. ए ढिंकी टिकी ढिंकी टिकी.
हा घे घे घे.
भुलाबाई आणली मामाने, भुलाबाई आणली. आरामानं वा, देशील तोडून, खेळायचे नाही व्हय, काढू नको, थैलीतच राहू दे, पूजा करा लागते.
पाय बाई, किती खुश झाली पिंकी, नाही किती आनंद.
हो ना, आता लेकराची खुशी राहते रे संदीप. काय मग कल्याणी, आ आज तर संग मग आले मग मस्त.
काय म्हणून काय राहिली व गंगा तू? संग मंग आले म्हणजे एकटी गेले ना एकटी आली ते. म्याच बोलावलं तिले, येत नाही म्हणे. म्या म्हणलं भुलाबाईचे गाणे आहे आज ठेवले गावात, ये म्हणलं.
नाही काही नाही, अशीच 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 हे हे अं, काय म्हणते इंदिरान कल्याणी हे ते आज संग मगच आले म्हणून.
हा व इंदिरा, तू तर गाडीवर जात असतं ना, संग मग कशी हे कल्याणी बी गाडीवर आली का मग?
आई काय तू अं, काय अं, गंगा काकू काय होय? हा ते गाडीनं आली आम्ही, अं, गाडीनं आलो, संग मग आलो. हो बरं म्हणा भुलाबाईचे गाणे घ्या, करा सुरू. कोण सुरू करते? अं, पार्वती तुझ्यापासून सुरू कर, एक गाणं म्हण मस्त. हो ठीक आहे म्हणतो मी.
पूजाबाई देवा देवाचा देवा साथीला खंडोबा, खेळी खेळी खंडोबा, खंडोबाच्या नारीबाई वर्षा वर्षा आवसणी, आवसणीचं पाणी जसं गंगेचं पाणी, गंगेच्या पाण्याला ठेविला कंठ, ठेविला कंठ राणा भुलाबाईचा, ठोकीला राणा हनुमंत बाळा, हनुमंत बाळाचे लांब लांब डोळे, टिकाळीचे डोळे, हात पाय गोरे, भाऊ भाऊ एकसनी, माता पुढे ठेकसनी, टेकसनीच एकच पान, दुरून भुलाबाई नमस्कार.
हा मी सुरू करतो वा. हम्म. रुणू जुनू पाखरा जा माझ्या माहेरा, रुणू जुनू पाखरा जा माझ्या माहेरा, रुणू जुनू पाखरा जा माझ्या माहेरा, माझ्या का माहेरी सोन्या पायरी, माझ्या का माहेरी सोन्या पायरी, त्यावरी बसुनी शिदोरी सोडजो, माझ्या मायला निरोप सांगजो. तुझ्या का लेकीला बहु सासुरवास, तुझ्या का लेकीला बहु सासुरवास, होते तर होऊ दे अवधांच्या मास, पुडंदी धाडीन गायींचे कडप, पुडंदी धाडीन म्हशीचे कडप, हात जोडूनी पाया पडूनी सासूबाई मी विनवती तुम्हाला, बाबाजी आले घ्यायला जाऊ का मी माहेराला, माहेराला जाऊ का मी माहेराला, कारल्याचं बी लाव ग सुनबाई मग जाय तुया माहेरी. <laughs> शांता वा हो शांता, एवढा सासूरवास आहे का हो तुले? जाय बापा पहिले कारल्याचं बी लाव मग जाय. <laughs> आमच्या दारी भेंडीचं झाड, भेंडीचं झाड, भेंडीचं झाड, लव लव भेंड्या येतील ग येतील ग, गुलाबाईचे मामा येतील ग येतील ग, बुलबुल साड्या आणतील ग आणतील ग, बुलबुल साड्या नेसूया नेसूया, लांब लांब पदर काढूया, लांब लांब जरदारी जरदारी, भुलाबाईचे मामा व्यापारी व्यापारी, भुलाबाईचे मामा व्यापारी व्यापारी, तोंडात चिकना सुपारी सुपारी, सुपारी काही फुटेना फुटेना, सुपारी काही फुटेना फुटेना, मामा काही उठेना उठेना, सुपारी गेली गडबडत गडबडत, मामा गेले बरगडत बरबडत बरबडत. सुपारी गेली पोटात पोटात, सुपारी गेली पोटात पोटात, मामा गेला कोर्टात कोर्टात कोर्टात. सुपारी गेली फुटून फुटून, मामा गेला उठून उठून उठून. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंबू झेलू, दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंबू झेलू, चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू. पाचा लिंबाचा पानोठा पानोठा, माळ झाली हनुमंताला, हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळ तोडी. कमराच्या पाठीमाग लपली राणी, कमराच्या पाठीमाग लपली राणी, अग अग राणी इथे कुठे पाणी, अग अग राणी इथे कुठे पाणी. पाणी नव्हे यमुना जमुना यमुना, जमुनाची बारीक वाळू, तिथे खेळे चिल्लारी बाळू. चिल्लारी बाळाला भूक लागली भूक लागली, सोन्याच्या शिंपीने दूध पाजले दूध पाजले, पाटावरच्या गादीवर निजवले, निजरे निजरे चिल्लारी बाळा, मी तर जाते सोनार वाडा, सोनार दादा सोनार दादा. गौरीचे मोती झाले की नाही, गौरीच्या घरी तांब्याच्या चुली, उष्ट्या पत्रावाडी चिंचे खाली, पान सुपारी उद्या दुपारी. अक्कण माती चिक्कण माती खडगा जो खणावा, असा खडगा सुरेख बाई जात ते रोवाव, असं जात सुरेख बाई रवा पिठी काढावी, अशी रवा पिठी सुरेख बाई करंजा कराव्या, अशा करंजा सुरेख बाई तबकी भराव्या, असं तबक सुरेख बाई शेल्याने झाकावा, असा शेला सुरेख बाई पालखीत ठेवावा, अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी, असं माहेर सुरेख बाई खायला मिळत, असं तासर द्वाड बाई कोंडोनी मारत, असं आजोळ गोड बाई खेळायला मिळत.